सात मे रोजी मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. राजकीय पक्षांमध्ये इन्कमिंग आउटगोईंगचा कार्यक्रम सुरूच असल्यामुळे कार्यकर्ते आणि उमेदवार आता संभ्रमात पडलेत. यंदाच्या रणधुमाळीत कोण कोणावर बाजी मारेल, कोण कोणावरती वरचढ ठरेल आणि जनतेच्या पसंतीस उतरेल हे पाहणे औत्सुक्याचं ठरणार आहे. तरी माझे सहकारी राकेश कोळी यांनी खेडमधील जनतेचं मत कोणाला हे जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय. चला तर मग पाहूया जनतेचं मत कोणाला, तटकरे की गीतेंना? मग तुमचं मत कोणाला, आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
आज आपण खेड शहरातील नागरिकांचा कौल, त्यांचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न केला. रायगड लोकसभा मतदारसंघाच्या निवड निवडणुकीसंदर्भात राय ब- जे प प- अ, प्रमुख जे उमे दावेदार आहेत सुनीलजी तटकरे आणि आनंदजी गीते साहेब, या दोघांच्याबद्दल जनतेतून त्यांचं मत जाणून घेतलं तर दोघांच्याबद्दल संमिश्र प्रतिक्रिया खेडच्या प- जनतेने व्यक्त केलेल्या आहेत. दोन्ही उमेदवार जनतेच्या पसंतीस उतरलेले आहेत. दोघांच्याही मध्ये प थेट अशी लढत आहे. दोघं दोघंही एकमेकांचे कट्टर प्रतिस्पर्धी असून कुणाचं पारडं जड होईल हे आत्ता कुणालाही निश्चितपणे सांगता येत नाही आहे. उमेदवारांनी प प- जनतेने आपली प्रतिक्रिया नो नोंदवताना संमिश्र प्रतिक्रिया नोंदवली असेल तरी सावधगिरी देखील तेवढीच बाळगलेली आहे. बऱ्याचशा नागरिकांनी समोर येऊन आपली प्रतिक्रिया, आपलं मत मांडण्यास स्पष्टपणे नकार दिला असला तरी जनतेचा कौल कोणाच्या बाजूने जातो हे मात्र चार जून रोजी निकालावेळेसच स्पष्ट होईल. दीपवाहिनीसाठी सागर आंजर्लेकर सर, राकेश कोळी, खेड. उमेदवार चांगला आहे,
आनंद गीते साहेब.
पण चांगले आहेत आणि अम, आपले हे पण चांगले आहेत, गीते साहेब पण चांगले आहेत. दोघां दोघां होय, पण आता द- दोघांची चुरस आहे ना, त्यामध्ये आता कोण विजय मारतोय ते का सांगता येत नाही.
पण त्यांच्या व्यतिरिक्त पण अकरा उमेदवार आहेत.
दोघांची पारडे आमची पसंती जो काम करेल त्याला.
तुमची पसंती कुणाला? काम करेल म्हणजे
काम म्हणजे विकासाचं काम करेल त्याला आमची प्रगती आहे.
विकासाचं काम करेल त्याला पसंती. मग इथेही आपल्या इथं खासदार होते, तटकरे खासदार राहिलेले आहेत.
हो, दोघे होते, दोघांनी काम सेम सेम केले. आता त्याच्यावर चुरस आहे, तुळशीवर आता कोण हारजीत आहे त्यांच्यावर आहे.
म्हणजे एकाबद्दल असं तुमचा निर्णय फ- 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 नक्की नाही आहे.
नाही नाही, नक्की नाही.
मतदारसंघामध्ये सुनील तटकरे, आनंद गीते हे दोन अ, बलाढ्य नेते उभे असून त्यांच्यासोबत अजून अकरा जण उभे आहेत. तर उमेदवार म्हणून तुमची पसंती कोणाला?
तसं नाही मला सांगता येणार.
तुम्ही कुणाला मतदान कराल? मतदान करण्यासाठी काहीतरी एखादं ध्येय किंवा एखादं काहीतरी तुमच्या डोळ्यासमोर उद्दिष्ट असेल ना?
तटकरे.
काय अनिल गीते ना?
आनंद गीते.
आनंद गीते, हां.
आनंद गीते. आजी तुमची पसंती कुणाला? आजी तुमची पसंती कुणाला?
आम्हाला को- पाणी सोय करतील त्यांनाच आम्ही मत देणार, नाही तर कोणाला देणार.
निवडणूक आहे, अ, उमेदवार म्हणून सुनील तटकरे, आनंद गीते, त्यांच्यासोबत अजून इतर अकरा जण निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. तर तुम्हाला उमेदवार म्हणून कोण पसंत आहे?
आम्हाला उमेदवार म्हणून जो आमचा विकास करेल आमच्या खेड शहराचा, त्याला आम्ही मतदान करणार.
तुम्हाला कोण वाटतो विकास करेल?
आता तो लोकशाहीचा निर्णय हे आहे, अधिकार आहे तो आमचा गुपित आहे मतदान, त्यामुळे आम्ही ते सांगू शकत नाही. पण आम्ही जो विकास आमचा करणार त्याला आम्ही मत देणार.
धन्यवाद.
ते चारित्र्य संपन्न, चांगला.
का तटकरे?
नाही नाही, आम्हाला ब- हे चांगला वाटतं, गीते चांगलं वाटतं त्यांच्यापेक्षा.
गीते चांगले वाटतात.
तुमचं मत काय काका?
आम्हाला पण गीते.
तुम्हालाही गीतेच का?
ते आहे, बरं आहे आपल्या इथलं.
बरं, चल धन्यवाद. सुनील तटकरे आहेत, त्यांच्यासह अजून अकरा जण उभे आहेत, तर उमेदवार म्हणून तुमची पसंती कोणाला असेल?
आम्हाला तर उद्धव ठाकरे ना.
उद्धव ठाकरे.
तो नाही झाला पाहिजे. गावा आपली इकॉनॉमी वर आली पाहिजे बस.
इकॉनॉमी वर आली पाहिजे. इकॉनॉमी वर आणणार आहे, सर्वांगीण विकास करणार, त्यालाच तुमचं मत.
होय होय शुअर.
Thank you. Sunil Tatkare उभे आहेत, अ, वंचितच्या कुमुदिनी चव्हाण म्हणून एक आहेत, त्यांच्यासह अजून इतर अकरा जण अ, लोकसभेच्या रिंगणात आहेत, तर तुमची उमेदवार म्हणून कोणाला पसंती असेल?
आता काय, आता कोण आहे त्याला दे.
उद्या निवडणूक आहे, इलेक्शन आहे सात तारखेला. आपल्या इथे दोन खासदार उभे आहेत, तर तुमची पसंती कुणाला आहे? दोन विद्यमान खासदार आहेत, सुनील प- आ- आनंद गीते आहेत, सुनील तटकरे आहेत आणि त्यांच्यासोबत इतर अकरा जण उभे आहेत, तर तुमचं तुमची पसंती कुणाला आहे?
चांगले कार्य माणसांना मदत करतील त्यांना.
तारखेला लोकसभेचं मतदान आहे.
हा.
रायगडमध्ये आनंद गीते, सुनील तटकरे यांच्यासह विविध अकरा जण उभे आहेत, तुमची पसंती कोणाला?
हा तो आमची पसंती सुनील तटकरे यांना आहे.
का?
कारण गीतेनी काहीच केलं नाही तर आम्ही काय मत देणार त्यांना? ते प्रश्नच येत नाही. काहीच केलं नाही त्यांनी इतक्या वर्षात. अहो, ते ऊर्जा मंत्री असताना देखील त्यांनी काय केलं नाही, तर आता काय करणार आहे येऊन?
त्याच्यामुळे पसंती सुनील तटकरे. आता गेले पाच वर्ष सुनील तटकरे होते.
हो हो सुनील तटकरे कोण येऊ शकत नाही जिल्ह्यात, शंभर टक्के तुम्हाला सांगतो. आनंद गीतेचं काय होऊ शकत नाही.